नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
तळणीच्या पायदिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. पहा सविस्तर बातमीपत्र आमचे प्रतिनिधी भगवान देशमुख यांच्या. दिनांक चोवीस रोजी हदगाव तालुक्यातील तळणी येथून श्री लवंडेश्वर संस्थानची पायी दिंडी हरिभक्त पारायण अशोक महाराज तळणीकर यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरकडे प्रस्थान केली आहे. सात वर्षापासून ही पायदिंडीची परंपरा या ठिकाणी सुरू आहे. या दिंडीमध्ये तळणी परिसरातील अनेक गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. तळणी ग्रामचे आराध्य दैवत श्री लवंडेश्वर महाराज यांचे दर्शन व आरती घेऊन ही दिंडी गावातून पंढरपूरकडे मार्गस्थ आहे. या दिंडीला निरोप देण्यासाठी अनेक भक्त मोठ्या संख्येने जमा झाले होते. या दिंडीसोबत सेवेकरी बबनराव तावडे, तंटामुक्ती अध्यक्ष खुशालराव तावडे, हनुमंतराव तावडे, नागोराव पतंगे, सतुमाळी, प्रभाकर तावडे, इंजिनियर बाळू तावडे यांचा समावेश.
नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर.